Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो 2 ते 3 दिवसाचा मिळून मी बनवलेला आहे. तर संध्याकाळची वेळ आहे आणि इथे मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत होते. तर पालक आणलेली होती, तर ती मी स्वच्छ धुवून कट करून बॉईल करून ठेवलेली आहे कढाईमध्ये. सोबतच तुरीची डाळ, तांदूळ मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून काढलेले आहेत संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी. आणि वांग्यापासून एक खूप छान रेसिपी आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर 2 वांगीही मी इथे घेतलेली आहेत. तर जी डाळ भिजवली होती ती अर्धा तास अगोदरच मी भिजवून ठेवली होती पाण्यामध्ये. थोडीशी डाळीची क्वांटिटी जी आहे ना ती जास्त घेतलेली आहे मी नेहमीपेक्षा, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी ना मला इडली बनवायची आहे, त्यामुळे थोडीशी डाळ मी जास्त भिजवली होती. तर त्यामध्ये मी एक टोमॅटो जो आहे ना बारीक फोडीमध्ये कट करून टाकला, थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. सोबतच जे तांदूळ धुवून ठेवले होते त्यामध्येही चवीनुसार मीठ घातलेलं आहे. दुसऱ्या बाजूला इथं मी कुकरमध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये खालच्या बाजूला डाळ आणि त्यामध्ये पाणी टाकलं आणि वरच्या बाजूला तांदूळाचा डबा ठेवून त्यामध्येही गरजेनुसार पाणी टाकलेलं आहे. आता कुकरला झाकण लावून मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे आणि 5 मिनिटासाठी ना मीडियम फ्लेमवरती जो कुकर आहे तो ठेवणार आहे. तर डाळ आणि तांदूळ आपलं दोन्हीही एकत्र यामध्ये शिजून निघेल. जेव्हा तुम्हाला झटपट स्वयंपाक बनवायचा असेल ना तर तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकतात. सोबतच या डब्याच्या वरती जर तुम्ही एखादी प्लेट ठेवून त्यामध्ये जर बटाटा ठेवला तर तोही यासोबतच उकडून निघेल आणि तुमची भाजीही अगदी कमी वेळेमध्ये बनवून तयार होईल. तर जेव्हा केव्हा आपल्याला स्वयंपाकाला वेळ नसेल किंवा कंटाळा आलेला असेल किंवा कमी वेळेमध्ये काहीतरी चांगलं बनवून खायचं असेल तर तेव्हा तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने संध्याकाळचा स्वयंपाक बनवू शकतात किंवा सिंपल थाळीही बनवू शकतात, जी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जोपर्यंत आपला कुकर होत आहे तोपर्यंत जी वांगी घेतली होती मी, तर ही वांगी आपण भरीत बनवण्यासाठीही वापरतो पहा, पण आज थोडेसे वेगळ्या पद्धतीचे काप करून वांग्याची भाजीची जी रेसिपी आहे ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर जी वांगी घेतली होती ती सर्कलमध्ये मी कट करून घेतलेले आहेत आणि बाजूला मिठाच्या पाण्यामध्ये ना थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवलेले आहेत. जर तुम्हाला झटपट बनवायचे असतील तर लगेच तुम्ही पाण्याने धुवून त्याची रेसिपी बनवू शकतात, पण मला इडलीचे तांदूळ जे होते ते मी भिजवून ठेवले होते, त्यामध्ये थोडेसे पोहे वगैरेही टाकून घेतलेले आहेत. तर ते बारीक करायचं होतं दुसऱ्या दिवशीसाठीचं, तर म्हणून मग मी वांगी थोड्या वेळ पाण्यामध्ये टाकून ठेवली. सोबतच ते इडलीचं बॅटर होतं ते एका बाजूला मी बारीक करायला सुरुवात केलेली आहे. तर 2 वाटी तांदूळ, एक अर्धी पाऊण वाटी उडदाची डाळ, थोडीशी त्यामध्ये मेथीचे दाणे टाकून मी 5-6 तास भिजवून ठेवलं होतं. त्यानंतर याला मिक्सरमध्ये बारीक करण्याच्या अगोदर त्यामध्ये अर्धी वाटी मी पोहे टाकले होते. पोहे जर टाकले ना तर आपल्याला सोडा इनो वापरायची अजिबात गरज लागत नाही आणि पीठही लवकर फॉर्मॅट होतं. भलेही तुम्ही हिवाळ्यामध्ये भिजवा किंवा उन्हाळ्यामध्ये भिजवा, एनी सीझनमध्ये जर तुम्ही पोहे वापरले तर पीठ फॉर्मॅट करण्याची जास्त काही गरज लागत नाही. पोह्यांमुळे ते व्यवस्थित फॉर्मॅट होतं. तर सर्व बॅटर मी इथं व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अगदी चिमूटभर ना मीठ टाकलेलं आहे. मीठ जर आपण रात्रीच टाकून ठेवलं ना तर पीठ सकाळपर्यंत ना चांगलं फुगतं. मिक्स करून घेतलं आणि रात्रभर हे एका बाजूला मी असंच ठेवून देणार आहे. आता सोबतच जी पालक मी बॉईल करून ठेवली होती ती थंड झालेली आहे, तर तीही मी मिक्सरवरती फिरवून घेणार आहे. यापासून ना खूप साऱ्या रेसिपी बनतात आणि मी त्या तुमच्यासोबत खूप साऱ्या व्हिडिओमध्ये शेअरही केलेल्या आहेत. पालकची जी प्युरी आहे ती मी नेहमी बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. 4 ते 5 दिवस ती छान अशी टिकते. त्यापासून आपण पालकाची पुरी, पालक राईस, त्याचबरोबर पालक पनीर खूप साऱ्या रेसिपी बनवू शकतो. तर आता हे ठेवलेलं आहे मी फ्रीजमध्ये आणि जे वांग्याचे काप आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहेत त्याची रेसिपी बनवायला घेणार आहे. त्यासाठी मी इथं एक नवीन मसाला मार्केटमधून आणलेला, तर तो ट्राय करणार आहे. तर तो घेतलेला आहे जवळजवळ 1 चमचाभर लाल मिर्च पावडर घेतलेली आहे कलरसाठी, 1 चमचा धने पावडर, थोडीशी हळद पावडर आणि चवीनुसार टाकलेलं आहे मीठ. त्यानंतर यामध्ये टाकायचं आपल्याला थोडंसं तेल, म्हणजे थोडंसं त्याला ओलसरपणा येतो. जेव्हा आपल्याला हा मसाला वांग्याला चोळायचा आहे ना तर त्यासाठी ना हा जो मसाला आहे थोडासा ओलसर हवा आहे. तर यामध्ये तुम्ही कोथिंबीरही बारीक कापून ॲड करू शकतात, पण माझ्याकडे कोथिंबीर थोडीशी शिल्लक होती जी मला वरण बनवताना वापरायची होती म्हणून त्यामुळे मी यामध्ये ना कोथिंबीर नाही ॲड केली, धने पावडर जास्त ॲड केलेली आहे. तर आता हा जो मसाला आपण तयार करून घेतला आहे तो जेवढे वांग्याचे काप आपण करून घेतलेले आहेत त्या सर्व वांग्याच्या कापांना व्यवस्थित दोन्हीही बाजूने चोळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व वांग्याला मी हा मसाला चोळून घेतला आहे. त्यानंतर एक पसरट तवा घ्यायचा आहे किंवा पसरट एखादं भांडं ज्यामध्ये तुम्ही हे वांग्याची रेसिपी बनवू शकता. तर त्यावरती मी तेल पसरवून घेतलेलं आहे सुरुवातीला आणि हे सर्व वांग्याचे काप आपल्याला यावरती ठेवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आणि झाकण ठेवून आपल्याला हे वांगे व्यवस्थित खरपूस होईपर्यंत ना एका बाजूने परतून घ्यायचे आहेत. तर वरतून अजून थोडंसं तेल मी ॲड केलेलं आहे आणि तव्यावरती सर्व बाजूने पसरवून घेतलं आहे. आता मला ताटच मिळालं नाही मोठ्या साईजचं वांग्यावरती झाकण्यासाठी, तर मी तवा झाकला होता. एका बाजूने 2 ते 2.5 मिनटं मी मीडियम फ्लेमवरती वांगी भाजून घेतली. त्यानंतर दुसऱ्या बाजूने ती पलटी करून घेतलेली आहेत. पुन्हा आपल्याला झाकण ठेवून 2-3 मिनटं ही वांगी दुसऱ्या बाजूनेही छान अशी खरपूस होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. खूप झटपट बनणारी रेसिपी आहे, जास्त वेळ अजिबात लागत नाही. तर कुकर आतापर्यंत माझा झालेला होता, तर तो साईडला मी उतरवून ठेवला. वांगी शिजत आहेत तोपर्यंत बाजूला एका कढाईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडेसे पापड तळून घेतलेत. वरण भात असेल ना आणि आपल्याला चपाती वगैरे बनवायची नसेल तर त्यासोबत ना थोडंसं पापड वगैरे असं काही असेल ना तर छान लागतं खायला. तर इथे तुम्ही पाहू शकतात वांग्याची भाजी ही म्हणजे आपले वांग्याचे जे काप आहेत तेही बनवून तयार झालेले आहेत, एकदम क्रिस्पी असे बनलेले आहेत आणि रंगही खूप छान आलेला आहे. नेहमी नेहमी त्याच त्याच वांग्याच्या भाज्या खाऊन, वांग्याचं भरीत खाऊनही कंटाळा आलेला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने वांग्याचे काप करूनही रेसिपी बनवू शकतात. तर दुसऱ्या बाजूला आपला कुकरही थंड झालेला होता, तर त्याला आता मी फोडणी देऊन घेणार आहे. जी डाळ मी जास्त शिजवली होती त्यातली एक्स्ट्राची डाळ मी बाजूला काढून घेतलेली आहे एका वाटीमध्ये आणि उरलेल्या डाळीला आता मी फोडणी घालणार आहे. तर इथे एका पळीमध्येच मी थोडंसं ना तेल गरम केलं होतं, थोडंसं तूपही त्यामध्ये टाकून गरम केलं होतं. त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीरची फोडणी केली, लसूण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे, कढीपत्ता वगैरे सर्व टाकलेलं आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे, थोडंसं हिंग टाकलं आणि एक लाल सुकी मिरचीही टाकलेली होती. तर फोडणी छान अशी परतून घेतली आणि या कुकरमध्ये डायरेक्ट मी ॲड केलेली आहे. तर साधं सिंपल संध्याकाळचं जेवण आपलं बनवून तयार झालेलं आहे, भातही झालेला आहे. तर आता आपण ताट बनवायला घेऊया. तर मी सुरुवातीला ठेवलेला आहे भात, त्यामध्ये गरम गरम वरण टाकलेलं आहे, जे आपले वांग्याचे काप बनवून घेतले होते ते ठेवलेले आहेत. सोबतच घेतलेला आहे तळलेला पापड आणि थोडंसं सॅलड घेतलं होतं. सॅलड म्हणजे सीजनेबल, आता सध्याला गाजर, बीट ह्याचा सर्व सीझन आहे ना, तर ते सर्व मी इथे घेतलेलं आहे आणि संध्याकाळची थाळीही बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आता इथून पुढचा जो व्हिडिओ आहे तो आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा. तर रात्री जे इडलीचं बॅटर आपण फॉर्मेट करण्यासाठी ठेवलेलं होतं ते छान असं फॉर्मेट झालेलं आहे. त्यामध्ये अजून थोडंसं चवीनुसार मी फक्त मीठ टाकलं, बाकी काहीही ॲड केलं नाही. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. सोबतच मी जे इडलीचे पात्र आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि जे भांडं होतं इडलीचं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून लिंबू टाकून मी ते स्टीम करून घेतलेलं आहे. जेव्हा केव्हा आपण इडली बनवतो ना तर जेव्हा पाणी गरम करायला ठेवतो त्यामध्ये थोडेसे लिंबाचे काप ॲड करायचे. त्यामुळे जर आपलं भांडं खराब झालेलं असेल, पिवळसर डाग त्याला पडलेले असतील किंवा काळपट झालेलं असेल तर ते एकदम पांढरं शुभ्र असं निघतं. जास्त त्याला मेहनत करायची नाही, घासायची गरज नाही पडत. तर आता डायरेक्ट यामध्येच मी हे इडली पात्र इडलीच्या स्टँडमध्येच इडली पात्र ॲड केले, त्याला तेल वगैरे लावून घेतलं होतं आणि त्यामध्येच डायरेक्ट मी जे बॅटर आहे ना ते ॲड केलेलं आहे.
झाकण ठेवून 15 मिनटं स्टीम करून घेणार आहे. आणि जोपर्यंत इडली स्टीम होत होती तोपर्यंत इथे मी सांबरही बनवून घेतलेला आहे. तर सेमच जसं मी वरण बनवलं होतं रात्री तसंच बनवलेलं आहे. यामध्ये एक्स्ट्राच्या काहीही भाज्या वगैरे मी ॲड केल्या नाही, कारण सकाळी मुलाची शाळा लवकर असते, तर एवढ्या भाज्या वगैरे कट करायला बनवायला वेळ नसतो. तर फक्त सांबर मसाला यामध्ये एक्स्ट्राचा मी ॲड केलेला आहे. तर झालेलं आहे आपलं इडली सांबर बनवून तयार आणि थाळीही तयार आहे. दे बाप्पा. हां, हुशार आहे माऊ किती. इकडे बघा, माऊ चालली आता स्कूलमध्ये जायला निघाली. हा, जे जे करून काय शूज, तुझे शूज हे बघ इथे चप्पल, हे चप्पल घाल, शूज नको घालू आज, शूज नको घालू, चप्पल घाल ना. बाय बाय बेटी. तर ही जी क्लिप होती तुम्ही आत्तापर्यंत पाहिलेली ती होती मंगळवारची. आणि त्यानंतर आता हा जो दिवस आहे तो होता संकष्ट चतुर्थीच्या दिवशीचा, म्हणजेच बुधवारचा. बुधवारी संकष्टी होती, संध्याकाळची वेळ आहे. तर मी इथं मोदक बनवत होते. तर रव्याचे मोदक बनवणार आहे. तर माझ्याकडे ऑलरेडी भाजलेला रवा आहे, ज्यामध्ये मी पिठी साखर, खोबरं, वेलची पावडर ऑलरेडी सर्व ॲड करूनच ठेवलेलं होतं. तर जेव्हा केव्हा मला झटपट मोदक किंवा शिरा बनवायचा असेल ना, तर तेव्हा मी या बॅटरचा वापर करते. तर त्यासाठी मी दूध गरम केलं होतं आणि डायरेक्ट ही जी पावडर बनवलेली आहे त्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. एक चमचाभर साखर, थोडीशी वेलची पावडर आणि तूप वरतून मी ॲड केलेलं आहे आणि मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर साच्याचा वापर करून मी यापासून मोदकही बनवले होते. तर खूप साऱ्या रेसिपींमध्ये मी मोदकची रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे आज नाही शेअर केली. झटपट मोदक मी बनवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर देवालाही ठेवलेले आहेत. तर त्यानंतर आता आम्ही इथं संध्याकाळी निघालेलो आहोत गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. तर नेहमी मी संकष्टीला ना मोदक बनवते आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्येही जात असते. तर आता बस निघालेलो आहोत सर्वजण.
चल. 7:30 म्हणता म्हणता 7:45 झाले रे. पुढे पुढे पुढे. चल बस.
मंदिराच्या आतमध्ये जाऊन आम्ही दर्शन वगैरे केलं, पण मी काही तिथं क्लिप वगैरे नाही घेतली. गर्दी होती आणि त्यामध्ये राहून गेलं ते क्लिप घ्यायचं, तर मी बाहेरचीच थोडीफार रेकॉर्डिंग घेतली होती, ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यानंतर आम्ही सर्वजण आलेलो आहोत घरी. घरी आल्यानंतर आज चंद्र जो आहे तो खूप उशिरा होता, जवळजवळ 10 वाजता होता. तर मग खूप वेळ आम्ही असंच बसून राहिलो, कारण जोपर्यंत चंद्र उगवत नाही तोपर्यंत आम्ही जेवण वगैरे नाही करत. चंद्र उगवायला लागला की मग देवाची आरती करून मग चंद्र ओवाळला जातो, चंद्राची पूजा केली जाते, तुळशीला पाणी वगैरे घालून तुळशीची पूजा केली जाते. त्यानंतर आम्ही सर्वजण जेवायला बसतो, देवाला नैवेद्य वगैरे दाखवून. तर बस आता आरती वगैरे इथं आमची चालू आहे. तर आरती झाल्यानंतर इथून पुढची काही क्लिप मी रेकॉर्ड केली नव्हती, तर या व्हिडिओचा इथेच मी एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.